ए तू इकडे काय ते बापरे.
तिला गरम लागेल ना.
जा.
ट्रिपल जम्प करू.
हम्म कर सांभाळून.
टाकली शकत आहोत. अजून टाकली नाहीये, टाकायची बाकी आहे.
मी पीठ रगडते त्या तवा पुसत.
श्रीजया, इथं काय होतंय? काय
अरे मी सरकवते ना त्याच्यावर.
नको ना, सरकावू नको ना, एक साईडला कर ना आता.
हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत करते. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. आज आहे संडे आणि संडे असलं की कसं एक्स्ट्राची कामं होतच असतात, पण शरीराच्या दृष्टीने पण थोडं लक्ष द्यायचं म्हणून म्हटलं चला काहीतरी चविष्ट असं बनवूया. तर चविष्ट म्हणण्यापेक्षा ना जिभेचे चोचले आहेत ते मुखवास मी रेडी करते आहे. आता ह्या बियांबद्दल जास्त काही सांगायला नको, कारण सोशल मीडियावर ह्या बियांचं भरपूर महत्त्व सांगितलं जातं आणि तेच मी माझ्या आहारात रोजच्या दैनंदिन आहारामध्ये मी हे ॲड केलेलं आहे. आता याचे लाडू वगैरे बनवायला मला वेळ मिळत नाही, म्हणून म्हटलं की आपण बडीशोप आणि तीळ ओव्याचं मुखवास बनवतो ना, त्यातच आपण हे असं ॲड करावं. तर यांना सकाळी मिठाचं पाणी लावून मी उन्हात सुकायला ठेवलेलं होतं. त्यानंतर हे संध्याकाळपर्यंत छान सुकले आणि त्यानंतर म्हटलं की चला याला छान भाजून घेऊया. याच्यामध्ये मी ना चिया सीड्स पण ॲड ॲड केलेल्या. याआधी मी चिया सीड्स कधीच ॲड केलेल्या नव्हत्या. मला वाटलं ते चांगलं लागतं की नाही लागत, पण छान टेस्ट आली. आणि भाजल्यानंतर ना हे कुरकुरीत झालं की इतकं छान लागतं ना. ह्या ज्या पंपकिन सीड्स आणि सनफ्लॉवर सीड्स आहेत ना, ह्या मी वेगळ्या भाजून घेते आहे, म्हणजे कसं त्या जळत नाही आणि छान भाजल्या जातात. त्या जाड असल्यामुळे वेगळ्याच भाजलेल्या कधीही उत्तम. जर ते बडीशोप आणि ह्या सगळ्या मिश्रणाबरोबर जर एकत्र भाजायला घेतलं ना की ते छान मस्त रोस्ट होत नाही आणि मग ते कच्चं कच्चं म्हणजे असं वातडं लागतं खाताना, त्याच्यामुळे असं भाजून घेतलेलं आहे ते मी. ते भाजून झाल्यानंतर आम्ही आलेलो होतो स्टेशनला. स्टेशनची हालत बघून मला असं वाटलं की मी उगाच ही क्लिप घेतली. म्हटलं जाऊ द्या, किती बेकार हालत झाली, आपणही दाखवावं दाखवावं आपल्या जळगावचं स्टेशन. तर रिझर्वेशनची बुकिंग करायला आलेलो होतो, पण स्टेशनची विंडो बंद होती म्हणून आम्ही बाहेरूनच बुक करू. ते असतात ना ऑनलाईन तिकीट बुकिंग करून मिळेल, तिथे गेलो त्या शॉपवर आणि मग तिथून बुकिंग केली आणि थोडंसं मार्केटमध्ये फेरफटका मारला. तर दिवाळीची लगबग भरपूर होती संडेच्या दिवशीसुद्धा मार्केटमध्ये.
Next day.
आलेलं का?
तर आत्ता हा ना कोजागिरी पौर्णिमेचा व्हिडिओ इथून स्टार्ट होतो आहे, म्हणजे इथून एंडपर्यंत कोजागिरीचाच पूर्ण व्हिडिओ आहे. तर आमचं ठरलं होतं, म्हणजे मागच्या वर्षी पण मी व्हिडिओ शेअर केलेला होता की कोजागिरीला छान मस्त मजा आलेली आहे. तर बघा असंच आम्ही पुन्हा म्हणजे अचानक ठरलं, म एंड मोमेंटपर्यंत असं होतं की यावर्षी काही करणार नाही आहेत. पण मी जसं स्कूलमधनं घरी आली तर आमच्या खाली काकू आणि ते होते, तर ते म्हटले की काय करायचं, करायचा एक प्रोग्राम संध्याकाळचा. मग म्हटलं की हो ठरवूया काय करायचं. तर तर मी फ्रेश वगैरे झाली तोपर्यंत त्यांचा मेनू ठरला होता. तर फौजदारी डाळ म्हणजे मिक्स डाळ करायची ठरली होती. मी माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मिक्स डाळीला इकडे खानदेश भागामध्ये फौजदारी डाळ किंवा केवटी डाळ म्हणतात. म्हणजे यावल वगैरे भागात फौजदारी आणि इकडे जळगावच्या भागामध्ये केवटी डाळ असं म्हणतात. तर भंडारा भंडाऱ्यामध्ये ना देवीच्या हीच डाळ जास्त असते. तर आता आम्ही तीन लोकं होतो आणि तिघांनी मिळून भाजी बनवायची ठरवलेली होती. मसालाही तसंच, एकीने लसूण सोलला, एकीने कांदे कापले, एकीने डाळ शिजवली, एकीने मसाला भाजला, असं करत करत आम्ही भाजीची तयारी केली आणि चुलीवरचा सगळा स्वयंपाक करायचा ठरलेला होता. ते तिकडे भाजीत तेल टाकत होते, म्हणजे तेल तापायला ठेवत होते, तोपर्यंत मी हे सीताफळ बघत होती. मला खूप आवडतात सीताफळ, पण मागच्या वर्षी मी एकही सीताफळ खाल्ला नाही. आणि आता म्हटलं की चला ह्यावर्षी काहीही करून सीताफळ खायचेच आहेत. आणि झाडाला लागलेले जे सीताफळ असतात ना ते प्युअर ऑर्गॅनिक सीताफळ असतात, आपल्या घरी झाड लावल्याचं. तर खूप सारे सीताफळचे झाडे इकडे मागच्या गल्लीत आहे आमच्या घराकडे, सगळे भरलेले आहेत सीताफळाने.
बसते ना.
पण मग ते उडेल ना, कमी राहील ना.
उलटी उलटी उलटी.
तेल त्यांनी टाकलं. आता मी म्हटलं की चला मसाला टाकूया. तेल तापत होतं तोपर्यंत ना असा विचार केला की याच्यावर कुठल्या प्रकारचं पातेलं व्यवस्थित बसेल, म्हणून मग ते पातेलं ठेवून बघत होतो. परात किंवा मोठं झाकण तर नव्हतं म्हणून पातेलंच ठेवणार होतो. तर तेल तापल्यानंतर म्हटलं की चला आपण छान मस्त तडका देऊया. कडक तेल झालेलं आणि त्याच्यामध्ये हा जो मसाला होता आपला, जो खानदेशी मसाला असतो ना लाल, कांदा, लसूण, खोबरं, अद्रक हे सगळं आणि बाकी सगळं त्याच्यामध्ये किचन किंग, एक दीपक मसाला म्हणून खूप फेमस आहे इकडे जळगाव भागामध्ये तो, म्हणजे मी माझ्या लहानपणापासून तो मसाला पाहते आणि अजूनपर्यंत मी स्वतःसुद्धा तो मसाला ह्यावर्षी वापरते. दरवर्षी आईकडचा मसाला असायचा, पण ह्यावर्षी मी तो मसाला वापरते आहे, त्याच्यामुळे तर टेस्ट छान येते. आणि आम्ही इथे स्वयंपाकाला लागायच्या आधीच ना कुठेतरी एका ठिकाणाहून अशाच भाजीचा वास येत होता छान. चुल्यावर ना खूप लवकर लवकर स्वयंपाक होऊन जातो माहिती आहे का, थोडे चटके बसतात, कष्ट लागतात हल्लीच्या काळामध्ये, पण एकतर चुल्यावरच्या स्वयंपाकाची चव खूप छान असते आणि झटपट स्वयंपाक होतो.
ए तू इकडे काय ते? <laughs> बापरे,
होय, ते तिला गरम लागेल ना.
जा आपल्या आता जजेस टेस्ट करून सांगतील भाजी कशी झालेली.
आहो.
तर
देवाला नैवेद्य दाखवावं लागेल ना ग बाई. आता मग आम्ही तर मीठ चेक केलं.
तुम्हाला टेस्ट तिकडे वास नाही येते का?
भाजीचा.
झाला होता ना.
हा, म्हणजे गेलाय आपला.
येते असं सांगा, नका नका म्हणू.
हम्म.
इथे भाजी होत होती आणि या गाईनं इकडच्या गल्लीतनं रोज ये जा करत असतं, तर त्यांचं तसंच चालू होतं, ये जा ये जा. आणि कधी अंगावर येत होत्या किंवा त्या आगी म्हणजे चुलीच्या आगीला घाबरून ना चटका लागेल या धाकाने ते एकदम शा चालत तर होत्या, पण यायचं पण होतं आणि जायचं पण होतं. त्याही बघत होत्या काय करत.
काय बोलणार आहे? बोलायतच आहे काहीतरी.
आता आम्ही भाकरी करत आहोत. याला भाकरी काय?
आता आम्ही भाकरी शेकत आहोत, अजून टाकली
<laughs>
हा,
नाहीये, टाकायची बाकी आहे.
हम्म.
मी पीठ रगडते, त्या तवा पुसत आहे.
हम्म. <laughs>
आता मी चुला चालू केलाय जरा,
आणि मी व्हिडिओ काढीत आहे.
हा, असा घ्या म्हणजे तुम्ही पण दिसाल.
तवा बी तापून गेलाय.
मी व्हिडिओ काढीत आहे.
तर इथे गप्पा टप्पा करत करत ना स्वयंपाक इतका छान होत होता, मस्त वाटत होतं. म्हणजे कधीतरी ना असं केलं पाहिजे, म्हणजे आपलं डेलीचं रुटीन सोडून कामातनं थोडासाठी असा वेळ थोडा वेळ असा काढला ना आपल्यासाठी, आपल्यांसाठी, तर ना ते क्षण असे मस्त छान कैद होऊन जातात ना, आपल्याला ना एनर्जी मिळून जाते अजून छान मस्त असं डेलीचं जे रुटीन हेक्टिक रुटीन असतं त्याच्यासोबत ॲडजस्ट करण्यासाठी. तर इथे मी मस्त अशी मोठीशी भाकर केली आणि मला चुलीवर भाकरी ना कर म्हणजे करायला पण आवडतात आणि स्वयंपाक आवडतो, पण ना डोळ्यांना खूप त्रास होतो म्हणून मी अशी पळ काढते की नको जाऊ दे, पण सोबत कोणी असलं ना तर करायला मज्जा येते. तर भाकरी करत करत आम्ही पोळ्याही केल्या आणि संध्याकाळ झाली होती, म्हणजे सव्वा सहा झालेले होते, आता सव्वा सहा की साडेसहा झालेले होते. आधी भाकरी केल्या बाजरीच्या आणि त्याच्यानंतर मग लागोहात पोळ्या केल्या, एकदम फास्ट पोळ्या चाललेल्या होत्या. त्याच्यानंतर आमची गॅलरी आहे ना ती खूप मोठी, तर तिथे चाल चाललं होतं सगळ्यांचं की तिथे जेवायचं, म्हणून मी पटकन वर आली आणि क्लिनिंग राहिलेली होती ती पटापट पटापट करून घेतली क्लिनिंग. म्हटलं की सगळे इथे जेवायला बसतील आणि त्याच बहाण्याने आवरणं पण झालं, कारण संडेला प्रॉपर अशी क्लिनिंग झालेली नव्हती. पण म्हटलं चला याच बहाण्याने मंडेला तरी क्लिनिंग होते आहे, नाहीतर मग ते डायरेक्ट पुढच्या संडेपर्यंत ते गेलं असतं आणि पडून राहिलं असतं. म्हणून मग मी ही छान अशी क्लिनिंग करून घेतली. पण झालं असं की मी इथे छान क्लिनिंग वगैरे छान केली आणि फ्रेश वगैरे झाली. त्याच्यानंतर खाली येऊन ताई आली आणि त्या म्हटल्या की आपण टेरेसवर जेवायचं आहे. मग मला असं वाटलं की अरे मी एवढी मेहनत घेतली आणि असं कसं झालं. मी म्हटलं की जाऊ दे, तिथं व्यक्ती पण जास्त आहोत आपण आणि सफोकेशन झालं असतं, त्याच्यामुळे कसं वरती आभाळ आणि मोकळी हवा आणि वातावरण पण ओके होतं, जास्त गरम नाही होत होतं आणि पावसाचं पण नव्हतं, ढगाळ होतं वातावरण पण छान होतं. आणि केळीच्या पानावर जेवायचं ठरलेलं होतं आमचं. दरवेळेस आम्ही ते यूज अँड थ्रोच्या प्लेट्स आणतो, पण यावेळेस म्हटलं केळीच्या पानाचा पुठ्ठा आणावा.
फुल झाली, अतिशय सुंदर, फौजदारी डाळ सारखी एकदम.
अ, का आणि ताई
हा, कोजागिरीची पौर्णिमा एकदम दाडगी जोरात चालू आहे. मन मनसोक्त आनंद घ्या कोजागिरी पौर्णिमेचा.
ते आम्हाला वाटलं होतं तीन ती गाडा काम बिगाडा होईल, पण छान झाली.
ना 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 ना.
काय समजलं?
श्रीजाला तर जास्त हसू येतं.
स्वयंपाक अगदी छान झाला होता. खरंच कौतुक नाही करत आहे आमच्या सगळ्यांचं, पण खरंच खूप छान टेस्ट होती. इतक्या वर्षानंतर म्हणजे एका वर्षानंतर करत आहोत आणि चुल्यावरचं होतं त्याच्यामुळे. आणि चंद्र बघा इतका सुंदर दिसत होता आणि जसं जसं बाराकडे काटा जात होता तसा तसा चंद्र छान दिसत होता. आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर सगळे छान गप्पा मारायला बसले आणि आमचं सगळ्यांचं सुरू झालं की आता छान गेम खेळूया, डान्स करूया, कारण चंद्र डोक्यावर येईपर्यंत रात्र काढायची असते ना त्याच्यामुळे. आणि ही छोटी श्रीजा आहे ती छान एन्जॉय करते कुठलंही गाणं लागलं की. मी ना म्युझिक काढून टाकलेलं आहे कारण कॉपीराईट क्लेम येईल त्याच्यामुळे. तर ती सुंदरी सुंदरी या गाण्यावर डान्स करत होती.
मामाचं पत्र हरवलं,
अरे
आम्हाला नाही सापडलं.
पागल तुला बसायचं नव्हतं.
माझ्या मामाचं पत्र हरवलं,
आम्हाला नाही सापडलं.
हरवलं.
निधी, तू
आजीकडे जाऊन ये. तिथं बसतो
त्यांनी मूवी पाहिला असेल तर आठवेल त्यांना.
साथी मेरी साथी.
भेडिया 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 भेडिया.
बेडिया बेडिया कशी केस आहे? केस कापलेले.
हा ओके. हे आपलं काय म्हणतात, कांदा.
तर किती सगळे गेम खेळले आम्ही. मामाचं पत्र हरवलं, आपण आम्ही लहानपणी खेळायचो तो गेम खेळला, त्याच्यानंतर डमशलाट खेळलो, त्याच्यानंतर भर डान्स वगैरे केलेली, आंधळी कोशिंबीर खेळलो. तर इथे खानदेशी सा सॉन्ग आहे ना, कोणी गावन से हाय पोरिये, हे गाणं मी इथे आम आम्ही सगळ्यांनी लावलं आणि जो डान्स होता तो केला. खानदेशी चार पावली, एक पावली हे सगळ्या प्रकारचे डान्स केले. प्लस ढोली टारो गाणं लागलं आणि तिथे पण ते ढोली टालो टारोची स्टेप आम्ही या ठिकाणी केली आणि खूप मज्जा आली माहिती का. एकदम छान जेवण केलं होतं. हेवी झालं ॲक्च्युली डाळीचं जेवण, मिक्स डाळीचं. सगळ्यांसोबत जेवलं की दोन घास जास्तच जातात ना असं म्हणतात, तर ते खरंच आहे बरं का, की खरंच दोन घास जास्त जातात. तर म्हटलं ते तर डायजेस्ट झाले पाहिजे. आणि एक म्हणजे आमचं दहा वाजेपर्यंत उरकलं होतं आणि आम्ही एक वाजेपर्यंत गप्पा टप्पा खेळणं नाचणं चालू होतं आणि तेवढ्यात मस्त ते डायजेस्ट झालं. आणि तसं करत करत मग चंद्र पण डोक्यावर आला आणि मग इथे कळस भरतात पौर्णिमेच्या दिवशी, कळशाची पूजा करतात. मला काही माहिती नाही कारण माझ्या आईकडे काही करत नाही आई कळस वगैरे भरायचं, तर मग मला माहीत नव्हतं. म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं. तर बासुंदीचं इथे पातेला आणून ठेवलं आणि त्याच्यानंतर मग कळस वगैरे भरला.
आणि हा कळस ना आता संध्याकाळ म्हणजे उद्या सकाळपर्यंत हा राहील. आणि इथे आंब्याच्या डहाळा व नव्हता म्हणून सीताफळाचा डहाळा आणलेला होता, फळाचाच आहे म्हणून जो अवेलेबल होता ना तोच डहाळा आणला, पाच नऊ पानांचा. आणि त्याच्यामध्ये छान नारळ वगैरे ठेवून मस्त कळस भरला सगळ्यांनी मिळून. मग कळसाची पूजा वगैरे झाली आणि हळदी कुंकू पण झालं आणि परत आमची मज्जा मस्ती चाललेली होती.
सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राज. नाही राहिला.
माझ्या हाईट नाही बा इथून. मामी थोडा पुढे या बघा.
दिसला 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 दिसला.
हो दिसला दिसला.
श्रीजा,
उजेड नाही डायरेक्ट.
आरती वगैरे झाली आणि त्याच्यानंतर फायनली पातेलं प्रॉपर ठेवलं आणि लाईट बंद करून सगळ्यांनी चंद्र पाहिला.
मोबाईल बंद कर.
तर इतका सुंदर चंद्र दिसत होता ना की खूपच छान दिसत होता आणि आभाळ तर खूप छान दिसत होतं. शेवटी मी ना मस्त छान फोटो अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही नक्की बघा की आभाळ, चंद्र आणि आपला फोटो खूप छान दिसतो. तर त्याच्यानंतर लाईट वगैरे लावले, नैवेद्य दिला आणि मग सगळ्यांनी आम्ही मस्त असा बासुंदीचा आस्वाद घेतला.
ते पियत नाही ना.
मग तुम्हाला देऊन दे त्याच्यात.
हम्म मस्त झाली हा.
पियतच नाही त्या.
आणि चुलीचा फ्लेवर आलाय त्याला छान.
चांगले झाले.
सगळ्यात भारी चुलीचा फ्लेवर आलेला आहे.
चांगलं आहे तिच्यात हे घर बेटा चांगलं.
तू घे आता.
वर्षातनं आम्ही सगळे एकदाच असे एकत्र येतो, पण या सगळ्यांबरोबर वेळ इतका छान जातो ना. मला कधी कधी असं वाटतं की रक्ताच्या नात्यांपेक्षा ही परकी नाती खूप चांगली आहे आणि माझ्या आयुष्यात तर ना हीच नाती खूप मला कामी येतात. अशी परकी नाती ज्यांच्याशी आहेत, मैत्रिणी म्हणा किंवा अशी कधी न कधी काळी भेटलेले लोक खूप कामी येतात. आणि यांच्या म्हणजे आपले जे जवळचे असतात तर त्यांच्यासाठी आपण कधीच चांगले नसतो, पण जे असे भेटतात ना त्यांच्यासाठी आपण एकदम असे यांचे खास बनून जातो. तर मला स्लोगन म्हणजे थंबनेलमध्ये मी लिहिलंच होतं की ज्यांच्यासाठी आपण चांगले असलो तर चांगलंच राहतो आणि कोणासाठी वाईट असलो तर आपण त्यांच्या नजरेत कितीही चांगलं बनायचा प्रयत्न करा, कधीच आपण त्यांच्यासाठी चांगले होऊ शकत नाही. हा अनुभव मला मागच्या खूप वर्षांमध्ये आलेला आहे. म्हणजे माझं जसं लग्न झालं ना त्याच्यानंतर मी खूप सारे गाव वगैरे फिरली, इतक्या सगळ्या लोकांना भेटली. मग आत्तापर्यंत मला इतके घरमालक म्हणजे आठ नऊ माझे घर चेंज झाले, तर त्यातले सगळेच घ माझे जे घरमालक आहेत ते मला इतके चांगले मिळालेले आहेत ना की कुठली कमी भासत नाही. इमर्जन्सीच्या वेळेस नेहमी ते लोकं सगळ्यांच्या आधी आम्हाला धावून येतात. तर या बाबतीत मी स्वतःला खूप लकी समजते की असे लोकं भेटणं पण खूप गरजेचं असतं. जेव्हा आपण एखाद्या अनोळखी ठिकाणी असतो तर असे लोकं भेटणं पण आपल्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं, नाहीतर ना खूप कठीण होऊन बसतात सगळ्या गोष्टी.
तर तर.
बस आजचा vlog मी इथे संपवते आहे. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. आणि हे फोटोही आवडले असतील तर नक्की आमच्या फोटोजला वगैरे आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.